नमस्कार सिद्धेश्वर, झालं का जेवण?
दुसरा नाही कुठला?
जेवण झालं का?
काय आहे? काय? हा काय?
हाय, नमस्कार स्वप्नील दादा, झालं का जेवण? स्वागत आहे. लाईक करा तर सगळ्यांनी.
हा काय गेल्याचा लावलाय?
मला वाटतं बऱ्याच जणांना या प्रश्नातनं उत्तर मिळाली असतील.
हम्म.
हा काय? हा काय आहे? कुठला आहे? हा
जेवण झालं का ताई तुम्ही? हो, झालं जेवण. तुमचं जेवण झालं का? हो रे स्वप्नील दादा, लाईक करा सगळ्यांनी.
मराठी नाही?
सगळ्यांनी लाईक करा.
मराठी नाही? गाव कुठला मराठी असतो काय?
चॅनलला आपल्या लाईक करा सगळ्यांनी.
तुम्ही याला घेताय आता आता काय बघता बघा. गाव कुठला तो सांगायचा, आवाज कमी करू. वैद्यांच्या अगोदर सारखा धुवायला बाबूवाल्याची चिंता झाली आपली.
हम्म.
असू दे,
हा, लावा, असू दे.
असू द्या,
चला.
असू द्या, आवाज झोप आता.
तुम्ही कुठल्यात आहे? मी चिपळूण, रत्नागिरी. रत्नागिरी.
झोप झोप झोप.
ताई, पाऊस चालू आहे का तिकडं? नाही रे, तिकडं पाऊस आहे का? तिकडं आहे का पाऊस?
जय शिवराय. जेवण झालं का? जय शिवराय ताई, जेवण झालं का? झालं रुपेश जेवण. तुझं झालं का जेवण? स्वागत आहे रुपेश. झालं रुपेश दादा, जय शिवराय. सिद्धेश्वर दादा, जय शिवराय. जाऊ रे, छान दिसतो. अं, पप्पू दादा नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात? जेवण झालं का पप्पू दादा? लाईक डन पप्पू दादा म्हणताय, thank you. मला उत्तर दिलं नाही काल. कसलं रे, कसलं रे, कोणाला विचारतोय? जय मल्हार, जय मल्हार. सिद्धेश्वर दादा. ताई, तुम्ही कुणाचं पण मनावर घेत जाऊ नका. हो रोहिदास दादा, बोला. तुमचं झालं का जेवण? जेवण झालं, आराम करतोय. हो का? बरं बरं, करा आराम मग. रुपेश दादा. हो, तुमचं माझं पण झालं दादा, आत्ताच झालं. Good night. Okay Pappu दादा, गुड नाईट. काळजी घ्या. मला कसं ओळखता सिद्धेश दादा? रुपेश दादा, गायछाप पाठवा. रेश्मा ताई लाईक डन. जेवलीस का ताई? हो रेश्मा, माझं जेवण झालं. तुझं जेवण झालं का रेश्मा? तू कसा आहेस?
लाईक. हो, जेवण झालं ताई. आमच्या रानात केळी गाडी आली आहे केळी घ्यायला. हो, बरं बरं रोहिदास दादा. गायछाप नाही माझ्या कर. सिद्धेश्वर दादा. तुम्हाला काय नाही येत का दादा? तुला काम धंदे तर तू कशाला आलायस लाईव्हला? तू जाऊ शकतोस. सीमा ताई, ताई ताई बोल ना सीमा. काय म्हणते, झालं का सीमा जेवण? गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा. गायछाप मलावर आहे. गायछाप वालावर आहे. चंद्रकांत, तू लय कामाचा दिसतोस. रुपेश दादा जय शिवराय. जेवण झाले का? सीमाताई जय शिवराय. रुपेश दादू जय शिवराय. लाईक कर रुपेश, लाईक कर. हॅलो सीमा, जेवलीस का ग? रुप लाईक करा सगळ्यांनी. रुपेश दादा ओळखतो. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी पटपट. रेश्मा ताई, रेश्मा जेवण झालं का? रेश्मा ताई झालं जेवण. तुमचं जेवण झालं का? सिद्धू दादा नमस्कार. रेश्मा जान नाही गलेट. सीमाताई जेवण झालं का? सगळ्यांनी लाईक करा. लाईक येत नाहीत कुणाच्या, लाईक करा. हो सीमा. आणि रुपेश, लाईक केलंस का नाही? हो सीमा. हो रुपेश दादा, मी जेवले. निलेश हाय. नमस्कार निलेश, झालं का जेवण तुझं? कसं आहेस? पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मयुरीताई. हो, तुम्हाला पण सगळ्यांना. ताई मी आलो परत मी लाईक करून. बरोबर. अगं कुठे तालुक्यात घरी झोपलेत, मी आईकडे आहे. तुलाही खूप शुभेच्छा. येणाऱ्या वर्ष तुला सुख आनंद आणि भरभराटीचे जावो. धन्यवाद सीमा. निलेश दादा जय शिवराय. आहो निलेश दादा नमस्कार. सगळ्यांनी लाईक करा. सगळेजण येतात, सगळ्यांनी लाईक करा. सात नंबर लाईक डन. ओके सीमा, धन्यवाद. काय झालं? ये इकडं, ये इथे हाय की या. रुपेश भाऊ जय शिवराय. सिद्धेश्वर दादा नमस्कार.
बायको. ताई, तात्या आला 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 तात्या आला. ए नीट झोप. बँगा पसरून बिसरून झोपू नको, नीट झोप.
जो कुछ हमने पूछा, अगर उसका जवाब तुमने सच सच नहीं दिया तो ये तुम्हें चुरा डालेगा।
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
स्वामी तुम्हारा बाप है और अब वही इस देश को खत्म करने की तैयारियां कर रहा है।
तात्या, सिद्धेश दादा, सिद्धेश्वर दादा नमस्कार. जेवण झालं का? गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्व मंडळींना. रेश्मा, तू जेवण केलंस का? ताई, जेवण केलंस का? हो ग, मी आईकडे आली आहे. आईच्या इकडे आली आहे. हो सीमा, जेवले ग. केलं, जेवले ग. ताई, आज मी खूप खुश आहे. का ग, काय झालं? नमस्कार रेश्मा, जेवण झालंय का? ओके रेश्मा, छान जान. दीदी जेवला का? हो अक्षय दादा, अक्षय दादा किती भरपूर दिवसांनी आला तो. स्वागत आहे अक्षय दादा, तुमचं जेवण झालं का? बायको, माझा उपवास आहे गुढीपाडव्याचा. हो का? सिद्धेश्वर दादू, तुला काय झालं, बोलत नाहीस? सीमा, काय झालं खुश? आहो हो का? बायको, आज एवढी खुश. आम्ही भजी. हो का? बर बर हो हो सिद्धेश्वर दादा, जेवले मी. आहो, कसला उपवास आहे मम्मी की एकादशी? हो. सिद्धू नमस्कार बोललो ना. सिद्धू नमस्कार बोललो ना. सीमा, काय कशी खुश राहा ग. कायम अशीच खुश राहा सीमा. ताई, मी चौदा नंबर लाईक केला आहे. तू जेवलीस का नाही? तुला गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. जनार्दन दादा, तुला पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. मगाशी काय तरी बर्फी खाल्ली वाटतं. सिद्धेश्वर दादू पुढचे हे बोलत येत की दादू आहो. नाही नाही, चला पटपट लाईक करा सगळ्यांनी.
फणी दादा, यश, रुपेश खाली या रे.
क्या मेरा सवाल किया?
हेमंत दादा, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हेमंत दादा, तुला पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. हेमंत दादा, झालं का जेवण? अहो कशी लागली? जेवण झालं का? बर्फी बर्फी. जेवण झालं का? हो झालं. तुमचं सगळ्यांचं झालं का? लाईक करा सगळ्यांनी. लाईक करत नाही तुम्ही कोणीच. बर्फीपेक्षा गोड होते. सीमाताई, मी खाल्ले आहे. हो झालं. धन्यवाद. हो झालं जेवण दादा. अं, हो दिदू, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा माझ्या लाडक्या बहिणीला.
सब कुछ जानते हैं।
खरंच का? लाईक करा, चांगली कमेंट करा, सब करा सगळेजण.
उसकी हर एक मूवमेंट की खबर हमें मिलती रहेगी।
चला पटपट लाईक करा. नमस्कार ताई, नमस्कार दादा. झालं का आपलं जेवण? निलेश बोलताय हो.
एक
सिद्धेश दादू, तुलाही येणार सर्व वर्ष सुखाचं भरभराटीचं जावो. येणार.
शॉपिंग करती हूँ तो चेहरे पर मेकअप करती हूँ, लेकिन सोना की मैं भी करती हूँ,
जवळ घेऊन झोप म्हणते. जवळ घेऊन झोप म्हणते. गप. वादळ वारे सुटले का? हो, वादळ वारे नाही, फॅन चालू आहे. रुपेश दादू, तू दिसत नाही. तू ही बर्फी मला रोज खायची इच्छा झाली. गप बसा. गप. काय झालं सीमा, दिलेलं का? रुपेश, कर ना भावा कमेंट मग. चला वेळ ओके, परत बाय, परत भेटू. शुभरात्री. ओके ओके हेमंत दादा, बाय बाय.
मैं रोज लगाती हूँ व्हाइट टोन। मेरी
रुपेश दादा, नवनाथ दादा, यश दादा, बोला की. पण खरंच लय भारी होता गुलाबजामुन. चला पटपट लाईक. नमस्कार ओजे, नमस्कार.
नया टू इन वन वाला इनो
हो ना. नमस् विषय नमस्कार विषय पाखराचा. फणी दादा, फणी दादा, यश दादा, कुठं गायब आहेस?
हॅलो फुल वापरू, जेवण झालं का? असं वाटतो असं वाटत होतं सर्व खाऊन टाकावेत. दिदू, तुझा आशीर्वाद राहू दे. नवीन वर्ष भरभराटीचं आहे. Like done.
अच्छा और ब्यूटीफुल भी दिखना है, इसीलिए मैं लगाती हूँ व्हाइट टोन, मेरी रेडी लिपस्टिक।
नक्कीच सिद्धेश दादा. दिदू कुठं गेला आहे नाही माहीत.
मेरी रेडी लिपस्टिक।
ताई, रेश्मा ताई, सीमाताई, निलेश दादा, सिद्धेश दादा, फणी दादा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक डन केले आहे. धन्य धन्यवाद नवनाथ दादा. जेवण झालं का नवनाथ दादा? फणी दादा, जय शिवराय. फणी दादू, काय होतंय तुला? हॅलो दादा, जेवण झाले का? चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. Thanks Rupesh दादा. लाईक डन केला आहे ताई. गणेश गोष्टी, नमस्कार नमस्कार गणेश दादा. आपलं जेवण झालं का गणेश दादा? आपण कशा आहात? नवीन असाल तर पटपट लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला पण सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
इसीलिए जॉनसन्स बेबी शैम्पू में है मम्मा टियर्स फॉर्मूला, जो आपकी आंखों को प्रोटेक्टेड रखे। जॉनसन्स बेबी, प्रोटेक्शन
आज सात वाजता कामावर आलोय, आता उद्याच आठ वाजता घरी. अरे बापरे, हो का रे? लाईक करा सगळ्यांनी पटपट. चला पटपट लाईक करा.
मेरी रेडी वाइट टोन धमाका लगाते हैं चेहरे पर बिखरे ऑयल के लिए, इवन टोन
अहो, आता कुठे आहे?
वाइट टोन मेरी रेडी।
निलेश भाऊ, कसा आहेस?
इससे अच्छा है ना थ्री इन वन वाला इनो
तेरे दिल में हो. चला पटपट लाईक करा. रुपेश दादा, नवनाथ दादा, निलेश दादा, रुपेश, नरेश मध्ये सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. एकदम ओके भाऊ, तू कसा आहेस? अरे देवा, हो.
पुराने डेटॉल के मुकाबले में नए डेटॉल में ऐसे एडवांस फॉर्मूला थे जो जड़ी बूटी डालते हुए
निलेश दादा, जेवण झालं का?
मेरे
चला पटपट लाईक करा.
चेहरे पर बिखरे ऑयल के लिए इवन टोन और खिला खिला। मेरी रेडी।
एकदम ओके. अं, रुपेश भाऊ, नाही झालं जेवण, तुझं झालं का?
जेवण झालं का भाऊ? चला पटपट लाईक करा. चला पटपट लाईक करा. निलेश दादा झालं. नवनाथ दादा कमेंट कर. आहो जेवण केलं का? गुलाबजाम अडकलं आहे बायको. गुलाबजाम अडकलं का बायको? चला पटपट लाईक करा.
सिर्फ ऑल आउट है इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित वो चांस इंडिया या ऑल आउट।
आहो हो हो. नाही केलं बायको अजून जेवण.
प्रदूषण से डैमेज हुए बालों को संभालना मुश्किल,
नवनाथ, निलेश, रुपेश, सीमा, मयुरी तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला पण. आशाताई, मामासाहेब हनुमान टेकडीवर गेले काय? काय माहीत नवनाथ दादा, असंच वाटतंय. हो ना, घरीच आहे ना तुम्ही?
पर ये ट्रैक्टर है, लंबा चलेगा। अगर ये टिका ना तो मेरी
आशाताई जय शिवराय. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आशाताई नमस्कार. स्वप्नील गुड मॉर्निंग. बावीस नंबर लाईक डन. स्वप्नील धन्यवाद. झालं का स्वप्नील जेवण तुझं? हो बायको. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांनी पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा सगळ्यांनी पटापट. चला पटपट लाईक करा. आई आपणासी खूप खूप शुभेच्छा नूतन वर्षाच्या. रुपेश लाईक करून आला का? हो नवनाथ दादू नमस्कार. हो फणी दादा. नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा. स्वप्नील दादू तुला काल झाले का? सकाळ झाले का? Thank you thank you सगळ्यांना. नवनाथ दादा लाईक केलंस का? आशाताई, ताई, दिदू पोळ्या खाल्ल्या का? नाही रे पोळ्या खाल्ल्या. मला वाटलं देशील पोळ्या. नाही पोळ्या खाल्ल्या मी. चला पटपट लाईक करा. अं, सकाळ आणि संध्याकाळ सारखीच आहे आपल्यासाठी. रुपेश दादा जेवण केलं का? मी आलो लाईक करून. फणी आज मी गुलाबजामुन खाल्लेत खूप.
घर के ग्रहों का एक सुबह दरवाजे की उसने
सुनील दादा, ताई तुम्हाला तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. सुनील दादा, तुम्हाला पण.
जो की
कोरे दादा, पोळ्या खाल्ल्या बरं का? नवनाथ दादू, गुलाबजाम वा वा. सिद्धेश दादा, झालं जेवण माझं. कसं आहेस तू? स्वप्नील दादू, दाजी बोलत होते सगळ्यांना तुम्हाला पोळ्या खायला बरं का.
के बाद एक वीरान जगह पहाड़ियों के बीचों बीच है।
हो का?
Commandos ready for operation Charlie.
मला पण पोळ्या नाही आवडत. आशाताई, जेवण झालं का? फणी दादू, फणी दादू, आहो मी आणले होते. फणी भाऊला फक्त चिकन आणि क्वार्टर. आहो हो. रुपेश दादा, जेवण झालं, तू जेवलास का? स्वप्नील दादू, कमेंट कर. फणी दादा, जेवण झालं का? आहो मी ठीक आहे. मला निलेशची काळजी वाटत आहे. आशाताई, अं, स्वप्नील दादू, काळजी करू नकोस तू आता. रुपेश भाऊ, घरी चाललोय जेवण करायला कंपनीतून. जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का आपलं जेवण वगैरे? चला पटपट लाईक करा. निलेश सकाळ आणि संध्याकाळ नुसतं भांडण ते आहेत. घरकाम वेळ भेटत नाही, त्यामुळे त्याला साधूला पण जाता येत नाही ना. निलेश भाऊ आता नव्वद मारतोय. भाऊ, माझी काळजी नको करू. माझी बायको चांगली सांभाळते मला. चला पटपट लाईक करा. स्वप्नील दादू रोज जातात ते अहो. नाही तो कोणत्या महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव रे. अगं माय, तू कोणत्या गावाला गेली? वेगळं घर दिसतंय. आई इकडं आले. आशाताई, बोला.
निलेश भाऊ ये नव्वद सांगतो. मा माझ्यावरची जे खायला. स्वप्नील दादा आता तू किती भांडण लावू. अगं माय तू कोणत्या गावाला? चला पटपट लाईक करा. नको भाऊ मी सोडून बायको दम देते. रुपेश गायब. मी काय घेऊन निलेश भाऊ लग्न झालंय तुझं, बायकोनेच गेली बोलायचे ते काम आहे मी. निलेश भाऊ खरंच का? चला पटपट लाईक करा. अहो स्वप्नील दादू दाजीसाठी कर तेवढं काम.
हम कहते कहते आते जरा बीस पच्चीस पच्चीस
निलेश भाऊ दिदू काय बघायला आहे का? आई गेली वाटतं. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी.
तो तुम हमारे बाहर भी निकल रहे हो। और क्या लिए और जो भी हथियार डाल दिए।
मामू किधर नहीं दिखा दिखत गया मामू. निलेश भाऊ नव्वद मारून झाले की गोळी आणि पान खाऊन गेले की सीमाताईंना पण समजलं नाही. फक्त बडबड करायची नाही, डायरेक्ट जाऊन झोपायचं. चला पटपट लाईक करा. सीमा मामू कुठं गायब झाले? स्वप्नील दादा एवढे करायची गरज नाही, मी घरातच बोलले.